मोठ्या प्रमाणात मुस्लिम वस्ती असणाऱ्या साटेली भेडशी थोरले बरड येथे एका अनधिकृत इमारतीत बेकायदेशीररित्या शस्त्र व मक्तब चालू असून त्या ठिकाणी 7 ते 10 वयोगटातील मुलांना उर्दू व अरबी शिक्षण देत असल्याचे काम कित्येक दिवस सुरू आहे. याबाबतची बाब येथील स्थानिकांनी दोडामार्ग पोलिसांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानुसार पोलिसांनी 2 संशयित युवकांना ताब्यात घेतले. बिलाल आलम शेख वय 38, मूळ राहणार बिहार व अस्लम इस्माईल खेडेकर वय 44, राहणार साटेली भेडशी अशी त्यांची नावे असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांनी दिली. दरम्यान या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता अशा प्रकारांना प्रशासनाने आळा घातला पाहिजे असे सांगत येथील संतप्त ग्रामस्थांनी तहसील कार्यालयावर धडक देत तहसीलदारांच्या दालनात ठिय्या मांडला. साटेली भेडशी थोरले बरड येथे अनधिकृतरित्या बांधकाम करण्यात आलेल्या घरात काही दिवसांपासून येथील ग्रामस्थांना संशयास्पद अशा हालचाली दिसून आल्या होत्या. त्यानुसार ग्रामस्थांनी याचा छडा लावला असता शस्त्र प्रशिक्षण व मकलब चालू असून 7 ते 10 वयोगटातील मुलांना उर्दू व अरबीचे शिक्षण दिले जात असल्याचे समजतात हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांनी, स्थानिक ग्रामस्थांनी तसेच स्थानिक मुस्लिम बांधवांनी हा प्रकार रविवारी दोडामार्ग पोलिसांच्या निदर्शनास आणून दिला. त्यानुसार पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे व अन्य सहकारी कर्मचाऱ्यांनी कायदेशीररित्या त्या घराची झडती घेतली. या झडतीत अवैधरित्या घरात ठेवलेल्या 2 तलवारी जप्त केल्या. तसेच घरामध्ये मक्तब चालू असून त्या ठिकाणी 7 ते 10 वयोगटातील मुलांना उर्दू व अरबीचे शिक्षण देत असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. या प्रकरणी त्या घरात उपस्थित असलेल्या अस्लम इस्माईल खेडेकर व बिलाल आलम शेख या दोघांनाही ताब्यात घेतले. या दोघांवरही दोडामार्ग पोलिसांनी आर्म्स ऍक्टनुसार गुन्हा दाखल केला असल्याचे पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांनी स्पष्ट केले. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक भगत करत आहेत. तसेच त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता संतप्त ग्रामस्थांनी सोमवारी येथील तहसील कार्यालयाला धडक दिली. त्यानंतर तहसीलदारांच्या दालनात ठिय्या मांडला. सुमारे 150 ते 200 ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. दोडामार्ग तालुक्यात अवैधरित्या चालू असलेल्या अशा घटना या भयानक आहेत. भविष्यात आमच्या जीवितास धोका निर्माण होणाऱ्या अशा प्रकारांना प्रशासनाने आळा घातला पाहिजे. प्रथमतः ही इमारत अनधिकृत आहे. ग्रामपंचायतकडून बांधकाम परवानगी न घेता ही इमारत उभारण्यात आलेली आहे. ही इमारत संबंधित मालकाकडून भाडेतत्वावर घेतली असून त्या ठिकाणी अशा प्रकारचे प्रशिक्षण दिले जात आहे. यावेळी दोडामार्गच्या प्रभारी तहसीलदार प्रज्ञा राजमाने, पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांनी ग्रामस्थांशी चर्चा केली. तहसीलदार राजमाने यांनी सदर संस्थेच्या रजिस्ट्रेशन शिवाय इमारत बांधकाम परवानगीबाबत माहिती घेऊन योग्य ती कार्यवाही करण्याची ग्वाही दिली. याशिवाय श्री खोपडे यांनी या प्रकरणी सखोल तपास करणार असल्याचे सांगितले.
यावेळी स्वराज्य सरपंच सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस, भाजपा तालुकाध्यक्ष दीपक गवस, नगराध्यक्ष चेतन चव्हाण, शिवसेना तालुका प्रमुख संजय गवस, अखिल भारतीय मराठा महासंघाचे तालुकाध्यक्ष उदय पास्ते, साटेली बेडशी सरपंच छाया धरणे, भाजप युवा मोर्चा तालुकाध्यक्ष पराशर सावंत, पंकज गवस, नीलकंठ फाटक, प्रदीप गावडे, राजदत्त वेटे, संदेश वरक, संजय नाईक, ग्रामपंचायत सदस्य इस्माईल चांद यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. सदर इमारतीत अवैधरित्या 2 तलवारी सापडून आल्याने अस्लम इस्माईल शेख व बिलाल आलम शेख यांच्यावर दोडामार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तहसीलदार प्रज्ञा राजमाने, गट विकास अधिकारी अजिंक्य सावंत यांनी लोकांच्या मागणीचा विचार करून व सादर केलेल्या कागदपत्रांच्या आधारे साटेली बेडशी ग्रामपंचायतीने या इमारतीचे पाण्याचे कनेक्शन तात्काळ बंद करावे. महाराष्ट्र विद्युत वितरणने सदर इमारतीतील वीज कनेक्शन तात्काळ बंद करावे, तर पोलिसांनी सदर इमारतीचा ताबा घेऊन कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी योग्य ती उपाययोजना करावी, तसेच आवश्यक ती पोलीस बंदोबस्त ठेवावा असे आदेश दिले आहेत.
अशफाक नदाफ नामक एक व्यक्ती आहे आणि तो या सगळ्या यंत्रणेचा म्होरक्या आहे. त्या म्होरक्याला आपण तात्काळ या ठिकाणी अटक करावी आणि कायदेशीर कारवाई करावी आणि संबंधित जे ती संस्था आहे या संस्थेचं रजिस्ट्रेशन तात्काळ रद्द करावं अशा प्रकारच्या मागणीसाठी समस्त तालुक्यातील हिंदू बांधव आलेले आहेत. आणि अशा प्रकारच्या या कारवायामुळे आपल्या हिंदू धर्मावर एक प्रकारचा आघात होण्याची शक्यता आहे. आता सध्या स्थितीमध्ये तो आघात होणं सुरू झालेलं आहे. त्या हत्यारं सापडणं म्हणजे निश्चितच अतिरेकी कारवायांना पाठबळ देण्यासारख्या गोष्टी ह्या लोकांकडून होत आहेत. त्यामुळे आपल्या स्तरावरून योग्य ती कारवाई होणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या सर्व हिंदू धर्मीयांचं या ठिकाणी रक्षण होईल अशी आशा घेऊन आम्ही या ठिकाणी आपल्या ठिकाणी आलेलो आहोत. निश्चित स्वरूपात आम्हाला आशा आहे की आपण या संदर्भात योग्य ती कारवाई करून या समस्त आपल्या हिंदू बांधवांना न्याय द्याल.